मी डॉक्टर अपर्णा लीला देशमुख. मी माझ्या आईवडिलांसोबत इथे मंगळग्रहाच्या दर्शनासाठी आले होते. मी पुण्याहून आलेले आहे. पुण्याला मी स्वतः सर्जन आहे. मी अनेक हॉस्पिटलला अटॅच आहे आणि माझा आभाळ माया नावाचं वृद्धाश्रम आहे मागच्या 15 वर्षापासून. मला आत्ताच एक चांगला अवॉर्ड मिळाला इंटरनॅशनल त्या आणि वडिलांचा सतत आग्रह होता की नाही, तू मंगळग्रहाचे दर्शन घेच. त्यांनी खूप स्तुती केली होती. त्यांचा आशीर्वाद घेणं महत्त्वाचं आहे म्हणून आम्ही इथे आलो. पण इथे मंदिराचं दर्शन घेतलं, इथलं वातावरण, इथले सर्व भाविकांची भक्ती, त्यांची भावना बघून आणि सर्व कार्यकारी अधिकारी गिरीश कुलकर्णी यांना भेटून खूप अत्यंत म्हणजे इथल्या वातावरणामध्ये आणि इथल्या सर्व अधिकाऱ्यांच्या आणि भाविकांमध्ये जी काही एक भावनेचं एक जे प्रदर्शन झालेलं आहे त्याच्यामुळे आम्ही पूर्ण भारावून गेलो. आणि नेहमी सतत मंगळग्रहाच्या मूर्तीकडे बघून तर म्हणजे खूपच सद्गदित भावना निर्माण झाल्या आणि सतत ह्या मंदिराला आपण भेट देत राहू अशी भावना निर्माण झालेली आहे. आणि तसंच मी म्हटलं पण आहे देवाला. आणि अजून मला त्याही पुढे जाऊन मी पण समाजसेवेमध्ये आहे. आईवडिलांकडनंच हे बाळकडू मिळालेलं आहे. वडील पण समाजसेवा करत असतात, त्या निमित्तानेच ह्या सगळ्या इथे ओळख झालेली आहे. आणि इथे येऊन आम्हाला हे पण कळालं की इथे जेवढे काही आपल्याला इथून पण आपल्याला अनेक ठिकाणून आपल्याला दान मिळतं. अनेक विद्यार्थ्यांचे त्यांचे शिक्षण होत आहेत किंवा त्यांचे अनेक आजारी रुग्णांचे शस्त्रक्रिया होत आहेत, मोफत शस्त्रक्रिया होत आहेत, शेतकऱ्यांना काही ना काही अनुदान मिळत आहे. हे अनेक असे चांगले चाललेले उपक्रमांबद्दल माहिती मिळाली तर खूपच छान वाटलं. माझा तर अनुभव खूप छान आहे आणि मी तर म्हणेल प्रत्येकाला आपल्या सनातन संस्कृतीनुसार मंगळग्रहाचं दर्शन जरूर घ्यायलाच हवं. एक वेगळाच अनुभव आहे.